ऑपरेशन सिंदूरनंतर नंदुरबार पोलीस आता अलर्ट मोडवर आलेले आहेत. नंदुरबार जिल्ह्यामध्ये ड्रोन उडवण्यास बंदी घालण्यात आलेली आहे. ड्रोनच्या बंदीमुळे लग्न समारंभ तसेच प्री वेडिंग शूट करण्यासाठी अडचणी निर्माण होत आहेत. ड्रोन शूटच्या ऑर्डर ऐन सीझनच्या वेळेमध्ये रद्द करण्याची वेळ फोटोग्राफर्सवर आली आहे. नवापूरच्या वाघारे गावामध्ये पूल नसल्याने धोकादायक पद्धतीनं प्रवास करावा लागतोय. गावच्या पुलाला मंजुरी देत असताना देखील बांधकामाला मुहूर्त मिळत नाहीये. पूल नसल्यामुळे शाळकरी मुली, गरोदर मातांना त्रास सहन करावा लागतोय. पावसाळ्यापूर्वी पूल बांधून देण्यात यावा अशी मागणी ग्रामस्थांनी केलेली आहे. नंदुरबारमध्ये संयुक्त कारवाईमध्ये मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थांचा साठा जप्त करण्यात आलाय. मोठ्या ट्रॅक्टरमध्ये लाखो रुपयांचा अंमली पदार्थ वाहतूक केली जात होती. यामध्ये चालकाला ताब्यात घेण्यात आलेलं आहे. गरिबांचा हक्काचा रेशन गुजरातमध्ये काळाबाजार करणाऱ्यांवर पोलिसांनी मोठी कारवाई केलेली आहे. नंदुरबारच्या नवापूर गावाजवळ गुन्हे शाखेनं रेशन धान्य भरलेले 3 ट्रक जप्त केले. 3 ट्रकसह तब्बल 53,76,000 रुपयांचा रेशनिंगचा तांदूळ ताब्यात घेतलाय. गरिबांच्या हक्काचं रेशन गुजरातमध्ये काळाबाजार करणाऱ्यांचं ढाबं दणाणलंय. धुळ्यात गढूळ पाण्याचा पुरवठा होत असल्यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आलाय. हवामान बदलाचा परिणाम नागरिकांच्या प्रकृतीवर दिसून येत असताना आता गढूळ पाण्याचा नागरिकांना आणखीन त्रासाला सामोरं जावं लागतंय. त्यामुळे पालिकेने शुद्ध पाण्याचा पुरवठा करावा अशी मागणी नागरिकांनी केलेली आहे.